नमस्कार, आज आपण शिल्लक चपातीपासून एक आगळा वेगळा नाश्ता पाहणार आहोत. याआधी कधी तुम्ही पाहिलाही नसेल किंवा केलाही नसेल. अशा एक दोन चपात्या आपल्याकडे शिल्लक असतातच. आपण त्याचे एकतर ओलसर तुकडे करतो, नाहीतर कोरडे असा सुशिला करतो. पण हा खाऊन सगळेजण कंटाळतात. घरामध्ये सगळ्यांनी जर हे संपवावं असं वाटत असेल तर या पद्धतीनं या शिल्लक चपातीचा नाश्ता तुम्ही करू शकता. भाकरीचाही या पद्धतीनं करू शकता. आता इथं माझ्याकडे दोन चपात्या आहेत, त्याचे मी बारीक बारीक तुकडे करून मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये एक भरड काढून घेणार आहे. ही अशी आपली दोन वाट्या इतपत झालेली आहे ही भरड. जास्तही बारीक पेस्ट करायची नाही, थोडंसं बा मोठा रवा असतो त्याच्यापेक्षा थोडीशी मोठी अशी भरड आपल्याला ही काढून घ्यायची आहे. आता ह्या भ मोठ्या एका बाउलमध्ये घेतल्यानंतर त्याच्यात दोन वाट्या भरड असल्यामुळे पाव वाटी आपल्याला बारीक रवा घ्यायचा आहे. याच्यामुळे काय होतं, आपला पदार्थ थोडासा कुरकुरीत होतो. आणि तेवढंच आपल्याला इथं दही घ्यायचं आहे. दहीचा पण पाववाटी दही चालतं, आंबट नसेल तर चांगलंच आहे, थोडंसं आंबट असेल तर चालू शकतं, जास्त आंबट करायचं नाही. अद्रक लसणची पेस्ट टाकायची आहे इथं, म्हणजे छान अशी चव येते. इथं मी पालक बारीक चिरून घेतलेला आहे. पालक घ्या, तुम्हाला ज्या आवडाय आवडतील त्या भाज्या तुम्ही इथं घेऊ शकता. थोडीशी कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे. टोमॅटो थोडंसं एक छोटं मीडियम साईजचं टोमॅटो, कांदा असा बारीक चिरून त्याच्यामध्ये टाकलेला आहे. आता इथं जिरेपूड, लाल तिखट, हळद आणि मीठ हे सगळं टाकायचं आवडीनुसार. आणि विशेष म्हणजे असेल किचन किंग मसाला किंवा भाजीचा मसाला तर ते तुम्ही इथं वापरू शकता, किंवा पावभाजी मसालाही इथे चालू शकतं. असेल तर टाका, नसेल तर असंच केलं तरीही खूप सुंदर असा टेस्टी आपला नाश्ता बनतो. आता हे सगळं मिश्रण आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे, थोडं थोडं पाणी टाकत. आता इथं चपातीची भरड असल्यामुळे पाण्याचं प्रमाण काही सांगता येणार नाही, कारण चपाती बऱ्यापैकी पाणी शोषते, त्यामुळे सरबरीत आपल्याला मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीनं आणखीन थोडंसं पाणी लागतंच आपल्याला करेपर्यंत. आता इथं मला एक छोटा ग्लास पाण्याचा लागलेला आहे, आणखीन लागलं तर एक दोन चमचे टाकायचं. आता इथं मी अर्धा चमचा खायचा सोडा वापरलेला आहे. हे सगळं मिक्स करून घेतल्यानंतर आपल्याला छान अशी एक एकजीव अशी पेस्ट करून घ्यायची आहे, बॅटरच म्हणायचं. आणि तवा गरम करायचा, तेल लावायचं आणि आपल्याला हे चपातीचे उत्तप्पे करून घ्यायचे आहे. चपातीच्या भरड भरडीपासून बनलेले हे असे उत्तप्पे छान असे तव्यावर खरपूस भाजा, नाही तर नरमही छान लागतात. खरपूस भाजले तर मुलं आवडीनं आणखीन खातात. खरपूस होण्यासाठी थोडंसं गॅ गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आणि जर थोडं नरम आवडत असेल तर हाय फ्लेमवर केले तरी हे पटापटा होऊन जातात आणि छान टेस्टी लागतात. जसे आपण रव्याचे उत्तप्पे करतो किंवा तांदळाचे करतो त्या चवीचे हे लागतात. आणि असं शिल्लक चपाती राहिली तर तुम्ही हे असा आगळा वेगळा नाश्ता करून मुलांना देऊ शकता. शाळेतून आल्यानंतर हे असं मुलं आवडीनं खातात, सगळी चपाती संपून जाते. आता हे आपल्याला चपातीच्या भरडीपासून बनवलेला उत्तप्पा आहे, त्यामुळे थोडंसं झाकून शिजवायचं आणि नंतर थोडंसं काढायचं झाकलेलं आणि परत थोडं एक दोन मिनटं तसंच ठेवायचं. आज जर तुम्हाला इथं कड कुरकुरीत आणखीन छान आवडत असेल तर तुम्ही इथं रव्याचं प्रमाण वाढवू शकता आणि छान कुरकुरीत असे डोसे होतात. थोडंसं रव्याचं प्रमाण कमी असेल तर थोडंसं नरम होतात, पण चालतं, छान होतात हे असे उत्तप्पे, आवडीनं खातात मुलं. मुलं शाळेतून घरी आल्यानंतर, खेळून आल्यानंतर असे करून दिले तर एकही घास शिल्लक रा राहणार नाही. अशा पद्धतीचा हा आपला शिल्लक पदार्थ चपातीपासून बनलेला आहे. अशा असं करून दिलं तर सगळे घरामध्ये आवडीनं खातात. चॅनलवर नवीन असाल तर एक लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.